नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण करूया उपवासाचा अजून एक नवीन पदार्थ, उपवासाचे कटलेट. उपवासाच्या कटलेटसाठी हे चार बटाटे उकडून मी किसण्याने किसून घेतलेले आहेत. हे शिंगाड्याचं पीठ आहे एक वाटी, मीठ आहे, आलं, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. इथे मी स्टफिंगसाठी शेंगदाणे, काजू, मनुके आणि थोडा लाल मसाला घेतलेला आहे. कव्हरसाठी बटाट्याचे केळ्याचे वेफर्स मी क्रश करून घेणार आहे. तुमच्याकडे बटाटे असले तर तेही चालतील आणि नसले तरीही चालतील. आणि बाहेरच्या आवरणासाठी मी थोडंसं हे ह्याची सरी करून वापरणार आहे. चटणीसाठी हे चिंच, खजूर आहेत हे भिजवलेले आणि चार मिरच्या आहेत लाल. ह्याची एक चटणी चिंच गुळाची चिंच आणि खजुराची चटणी होईल. आणि ही खोबरं आणि मिरची याची एक आपण चटणी करूया. यात थोडंसं शेंगदाण्याचं कुटी टाकणार आहे मी. इथे खजुराची चटणी आपली वाटून झालेली आहे. आपण ही एक दोन तीन मिनटं गॅसवरती शिजवून घेऊ. तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी करूया. इथे मी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी खोबऱ्याचा किस, एक पोपटी मिरची आणि तीन छोट्या मिरच्या, थोडंसं मीठ आणि थोडीशी जिरे पावडर टाकून वाटून घेते. इथे आपली खोबऱ्याची चटणी पण झालेली आहे. स्टफिंगसाठी इथे मी ड्रायफ्रूट्स म्हणजे बदाम घेतलेत, थोडेसे किशमिश म्हणजे मनुके घेतलेत आणि थोडे खोब शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्याला आपण एक छोटासा तडका करून त्याला मसाल्याने कोट करून घेऊया. इथे आपण जी चिंच आणि खजुराची चटणी शिजत ठेवली होती ती आता शिजलेली आहे. यात मी अर्धी वाटी पाणी घातलं होतं कारण खूप फ्लेवर स्ट्रॉंग लागत होता आणि दोन चमचे साखर आणि दोन चमचे गूळ घातलं आणि मग त्याला मी असं शिजवून घेतलंय. या प्रकारे आपली चिंच आणि खजुराची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. इथे माझ्याकडे थोडंसं लाईटचा इश्यू असल्यामुळे कदाचित तुम्हाला थोडंसं कमी दिसत असेल. कढईत मी तेल गरम करत ठेवले. एक दोन मिनटं कढई चांगली गरम झाली की मग आपलं होईल, फोडणी आपण करूया. इथे तेल चांगलं तापलेलं आहे. हे सगळे नट्स मी यात टाकते. थोडंसं ह्यांना आपण रोस्ट करून घेऊया एखाद मिनिटभर.
इथे आपले बदाम, काजू आणि मनुके रोस्ट झालेले आहेत. यात मी थोडंसं लाल मिरची पावडर टाकते, थोडीशी जिरे पावडर घालते आणि थोडं मीठ. गॅस मी बंद केला आहे आणि एखाद मिनिट असंच परतत राहून मग मी ह्या प्लेटमध्ये ते काढून घेईल, म्हणजे ते पटकन थंड होईल आणि आपण आपलं काम पुढचं सुरू करूया. इथे मी आपले उकडलेले बटाटे, मिरची आणि कोथिंबीरीचा ठेचा, आणखीन मीठ घेतलेलं आहे. यात मी एक चमचाभर शेंगाड्याचं पीठ घालते इकडे आणि आपण हे मीठ पीठ चांगलं मॅश करून घेऊया. पीठ मळून झालेलं आहे आता, असे मी गोळे करून घेतले. हाताला थोडंसं तेल लावून मी याची आपण छोटी खोल अशी एक वाटी करून घेऊया. अशी या प्रकारे आपण वाटी करून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण हे स्टफ भरूया. अशा प्रकारे हा स्टफ झाला करून की त्याला थोडा चपटा आकार देऊया कटलेटसारखा आणि हे शिंगाड्याचं पीठ आहे ह्यात थोडंसं आपण ते घोळवून घेऊया आणि इथे एका बाजूला ठेवूया. अशा प्रकारे आपण हे सगळे करून घेऊया आणि मग ते थोडेसे शॅलो फ्राय करून घेऊया. कटलेट बनवून तयार आहेत, आपण ते आता शॅलो फ्राय करून घेऊया. चला, इथे पॅनमध्ये मी तेल टाकून पॅन गरम करून घेतलेला आहे. आता मी आपले कटलेट शॅलो फ्राय करायला सोडते. हे जे आपण वेफरचं थोडंसं क्रश केलेलं त्याच्यामध्ये हे दाबून घेते मी. ही ऑप्शनल मेथड आहे, असं नाही केलं तरी चालणार आहे.
असे पाच एका टायमाला मी हे करून ठेवलेले आहे. चांगले रोस्ट झाले की आपण ते टर्न करून घेऊया. गॅस मी थोडा फास्टच ठेवला आहे, कारण आत्ताच ठेवलं आहे म्हणून थोडं आता मी स्लो करते. या गॅसवरती एक एक मिनिट हे होऊ दे. एक मिनिट झालेलं आहे, मी हे टर्न करते. असे झाले तर आपण साईडने थोडंसं तेल सोडून घेऊया. ही बॅच झालेली आहे, हे मी बाजूला करते आणि मध्ये आपण अजून आपले नवीन बॅच सोडूया. थोडंसं तेल म्हणजे खालून ते जळणार नाहीत. थोडंसं तेल घालून आपण हे ही बॅच ही शेकून घेऊया. आपल्या दोन्ही बॅच इकडे झालेले आहेत. तर मी तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते. आपले उपवासाचे कटलेट रेडी आहेत. चला तर मग या खायला.